चला तर मैत्रिणींनो, रविवारी आहे आपला दीपअमावस्या. दीपअमावस्या म्हणजे दिव्यांची उजळण आणि दिवे उजळवतात. मग ते दिवे उजळवण्याच्या आधी त्याला स्वच्छही करावे लागतात आणि आपण वर्षभर वापरलेले दिवे आधीमध्ये जरी क्लीन करत असलो तरी त्याच्यावरती थोडंफार का होईना असं चिकट हे बघा ह्या पद्धतीने होतंच. तर आता बघा समईसुद्धा वापरून वापरून तर ते या पद्धतीने खराब होतात. बघा इकडे ही समईसुद्धा किती खराब झालेली आहे. आपण वरवरचं क्लीन करतो पण डीप क्लिनिंग ह्या गोष्टी करायच्या राहतात. तर इकडे बघा, तर इकडे काही मी पितळेचे दिवे घेतलेले आहेत. तसंच स्टीलचे सुद्धा बघा हे अशा आपण यूज करतो तर ते तेलकट वगैरे होतं, तर हे स्टीलचं घेतलेलं आहे. इकडे हे पितळेचे समया दिवे सगळं आहे. आणि आपली जी आरती ओवाळायची असती तीसुद्धा आपली रोजच्या रोज धूप लावून अशा पद्धतीने होते. बघा ही किती खराब झालेली आहे. तर पंतीसुद्धा आपण या पद्धतीने क्लीन करू शकतो. तर पंती आणि हे आहेत स्टीलचे दिवे, तर ते सुद्धा आपण जी तुम्हाला मी ट्रिक दाखवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. घंटी आणि हे दोन दिवे चांदीचे आहेत, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. इकडे असे बघा चिकट याच्यावरती थर असा साठलेला आहे. तर तुम्हाला आता मी सिंपल आणि साधी सी ट्रिक अशी सांगते जेणेकरून ना हे सगळे दिवे अगदी क्लीन होतील आणि झटपट होतील, जास्त तुम्हाला घासावे वगैरे लागणार नाहीत. तर चला बघूया कोणती अशी टीप आहे जी की तुमचं काम हलकंच करून टाकेल. आता इकडे मी कुकरमध्ये भरपूर असं पाणी घेतलं आहे, जेवढं की हे सगळे दिवे सगळ्या समया तिकडे मावतील. आणि काही दिवे असे बघा सुट्टे होतात, तर हे सुट्टे करून घ्यायचे आहेत या पद्धतीने, म्हणजे याच्या खालचं पण चिकट जाईल. आणि समया पण ज्या होत्या ना तर त्या समयासुद्धा बघा अशा मी सुट्ट्या सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून त्याच्या आतमधलं सुद्धा चिकट जाईल. तर आता कुकरमध्ये ना सगळे दिवे लावण्याच्या आधी आपल्याला त्याच्यात लिंबू टाकायचा आहे पूर्ण एक. तर इकडे ना मी आता ह्याच्यात सगळे दिवे पाण्यात टाकले आणि हा आहे baking soda, baking powder, sorry baking soda म्हणजे आपलं साधा सोडा आणि हा बेकिंग पावडर, तर ती थोडी टाकलेली आहे. सगळीकडे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि ह्याच्यातच आता आपल्याला ना विम जेलसुद्धा टाकून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी विम जेल लावायचं म्हणजे सगळा चिकट भाग गरमीने आणि त्या विम जेलनी निघून जातो. तर या पद्धतीने बघा सगळं मिक्स करा चांगलं.
आणि हे मिक्स केल्यावर 3 ते 4 कुकरच्या शिट्ट्या आपल्याला कुकरचं टोपण लावून ना 3 ते 4 शिट्ट्या, तर जवळजवळ ताईनो 3 ते 4 शिट्ट्यासुद्धा झाल्या आणि कुकर म्हणजे चांगला थंड झाला. म्हणजे आपला आता घासायचे दिवे तर आपला हात भाजला नाही पाहिजे या पद्धतीने. तर आता बघा जे काही चिकट तुम्हाला दाखवलेलं होतं ना, जे जिद्दी दाग म्हणतो, राब बसलेला, ते बघा अगदी बोटाने सारूनसुद्धा ते निघतंय. तर अगदी सोपी पद्धत ही तुमच्याशी म्हणजे शेअर केलेली आहे. आणि खरं सांगू का, स्टीलवर याचा ह्या म्हणजे DIYचा काहीच परिणाम स्टीलवरती होत नाही आहे, तांबं, पितळ, लोखंड ह्या गोष्टींवर होतोय. तर आता तुम्हाला मी समईच्या मागचं खालचं दाखवलेलं होतं की पूर्णच बघा सगळं चिकट झालेलं, तर ते सगळं ह्या गोष्टींनी ना ते सुटून आलं आहे. जो काही चिकट तेलकटाचा जो घट्टपणा असा बसलेला ना ते सगळं सुटून आले. आणि आता फक्त आपल्याला साबण वगैरे काही घ्यायचा नाही, कारण आपण त्याच्यात ऑलरेडी विम जेल टाकलेलं आहे. कात्यानी फक्त सगळी जे दिवे वगैरे आहेत ना ते असे सगळे घासून घ्यायचे आहेत स्वच्छ. म्हणजे ते कसं जे काही चिकट त्याला लागलेलं होतं ना ते आता ह्या स्क्रबनी कात्यानी निघून जाईल आणि ते दिव्याचं पूर्ण चिकट गेलं की बघा या पद्धतीने दिवे होतील. आणि जर अगदीच खाचाखोचा असेल तर काडीपेटीची काडी घ्या आणि त्याने बारीक असं कोरल्यागत करा, तर ते बघा पूर्ण निघून जाईल. तर इकडे बघा या पद्धतीने किती चिकट बसलेलं होतं, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आधीशी दाखवलंच. आणि आता बघू शकताय फक्त बोटाने मी वडून काढलं तरी ते स्वच्छ निघलेलं आहे आणि ते सुद्धा असं सगळं घासून घेतलेलं आहे. तर याच पद्धतीने आपण जेवढं काही आता उकळून घेतलेलं आहे ना ते सगळं क्लीन करायचं आहे. आणि तुम्ही सुरुवातीला पाहिलं की माझा कुकरसुद्धा खूप खराब झालेला होता. खरं तर तो कुकर अशाच गोष्टींसाठी ठेवलेला आहे, पण लिंबामुळे आणि विम जेल आणि त्यात जे काही बेकिंग पावडर टाकलेली ते आणि कुकरसुद्धा मी नंतर घासला तर तोही खरंच खूप क्लीन निघाला. आतलेलं जे सगळं क्षाराचं पाणीचं लागलेलं होतं ना कुकरला ते खरंच क्लीन झालं. तुम्ही ट्राय करून नक्की. तर आता ही जी कापूरदाणी आहे ना ती तर एकदमच ताईनो चकाचक झाली. तर आता सगळे बघा मी सगळं घासून घेतलं स्वच्छ, 2 ते 3 पाण्याने ताईनो धुवून घेतलं, वेगवेगळ्या भांड्यात असं टाकून खळखळखळ पूर्णपणे त्याचा ना सगळा लिंबाचा वास म्हणजे जे काही लिक्विड टाकलेलं त्याचा वास आणि तेलकटपणा जास्तोपर्यंत सगळं 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून ठेवलं. आणि आता आपल्याला घासल्या घासल्या आणि धुतल्या धुतल्या ही प्रोसेस करायची आहे. कॉटनच्या स्वच्छ कपड्याने सगळे दिवे सगळं व्यवस्थित त्याचं पाणी लगेच कोरडं करून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं ना त्या पाण्याचे डाग पुन्हा त्याच्यावर टिपके टिपके दिसतात, मग ते जेवढं काही स्वच्छ केले ना तेवढं ते मग नंतर वाटत नाही, म्हणून सगळं क्लीन करते. आणि नंतर आहे असं तुम्ही ठेवलं ना तरीसुद्धा चालेल. तर आता बघा या पद्धतीने सगळं मी हे करून घेते. आणि तरीही तुम्हाला असं वाटतंय की बारीक काचा खोचातलं निघालेलं नाही आहे, तसंच राहिलं, तर फक्त एक अगरबत्तीची काडी घ्या आणि त्याने ना हळूवार असं ना त्याच्यावरती हे करा. हे सगळं त्या गरमीनं किंवा त्या लिक्विडनं ना सगळं सुटलेलं आहे, फक्त कात्या काही बारीक ठिकाणी पोचत नाही म्हणून थोडंसं चिकट चिकट असं राहिलेलं होतं. आता इथे जो काही चांदीचा हा दिवा आहे ना तर त्याचंसुद्धा मी नंतर काडीने सगळं ते काढलं, कारण ना आत्ता तिथं जास्त घासत बसले तर स्क्रॅच पडतात, म्हणून मी ते काडी घेऊन तिथलं थोडंसं जे पंचातलं आहे ना पाच पाकळ्यांचं, तर तिथलं थोडंसं चिकट तेलकट मी ते काडीनं काढलं तर ते सुद्धा छान निघलं. आणि हे तर इतकं स्वच्छ क्लीन निघलेलं, तर सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर हे बघा सगळे दिवे चमकायला लागलेले आहेत, मस्त आता दीप उत्सव साजरा होणार आहे. आणि साधी सोपी आहे, पितांबरीने सुद्धा घासलं तरी बघा ते काळं नंतर पडतंच. आणि त्याहून सुद्धा आता एक ट्रेंडिंगवर व्हिडिओ चालू आहे, म्हणजे ते काहीतरी वापरतात, सायट्रिक ॲसिड पाण्यात टाकायचं आणि त्याने भांडी धुवायची. तसं करू नका, त्याने आपल्या झीज होते आपल्या चांदीची तांब्याची आणि नंतर ती भांडी काळी मिट्ट पडतात. त्याच्यापेक्षा अशा पद्धतीने ही नैसर्गिक नॅचरल पद्धत झालेली आहे. तर अशा पद्धतीने दिवे यावर्षी नक्की क्लीन करा. चला, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.